मित्रांनो, स्टार्ट करूया. Sewage disposal M C Q in Marathi. हे सर्व प्रश्न very very I M P. टॉपिकनुसार सर्वच एम सी क्यू तुम्हाला मिळणार आहे. यशस्वी बॅचमध्ये, आरंभ बॅचमध्ये सर्व टॉपिकनुसार M C Q video lectures मिळणार आहे आणि याचे पी डी एफसुद्धा मिळणार आहे. तुमचे जे मीरा भाईंदर महानगरपालिकेचा जो एक्झाम आहे ना, त्याचे सर्वच पूर्ण टॉपिकचे एम सी क्यू मी देणार आहोत. एकही टॉपिक सोडणार नाही. पूर्ण टॉपिकचे एम सी क्यू आपल्या यशस्वी बॅचमध्ये उपलब्ध आहे. स्वच्छता निरीक्षकचा जो तुमचा पेपर होणार आहे त्यामध्ये टेक्निकलसाठी पूर्ण टेक्निकलचे जितकी एम सी क्यू आहे ते आपण कव्हरअप करणार आहोत. चला, या टॉप या टॉपिकमध्ये आपण सीवेज डिस्पोजल, या व्हिडिओमध्ये आपण सीवेज डिस्पोजलवर येणारे प्रश्न बघणार आहोत. एकही प्रश्न सोडणार नाही, सर्व प्रश्न कव्हरअप करत चालणार आहोत आपण. चला, पहिला प्रश्न बघा, मलनिर्मळ पाणी म्हणजे काय? मलनिर्मळ पाणी म्हणजे काय? तर याचं आन्सर बघा, काय याचा आन्सर? ऑप्शन नंबर बी बघा, घरगुती व औद्योगिक पाणी एकत्रित करून तयार पाणी जे असते त्या पाण्याला मलनिर्मळ पाणी असं म्हणतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, मलनिर्सरणाची मुख्य उद्दिष्टे कोणती आहे? जे मलनिर्सरणाची जी प्रोसेस असते त्या प्रोसेसचा मुख्य उद्दिष्ट काय असं विचारलेलं आहे. तर याचं ऑप्शन नंबर बी बघा, संसर्गजन्य रोग टाळणे. ऑप्शन नंबर बी याचा राईट आन्सर आहे, संसर्गजन्य रोग जे आहे ते टाळणे. कॉलेरा, विषमज्वर आहे, टायफॉइड अशा प्रकारचे जे रोग आहे ते टाळणे हे मलनिर्सरणाची मुख्य उद्दिष्टे आहे. चला पुढचा प्रश्न बघा, घरगुती मालाचे प्राथमिक शुद्धीकरण कोठे होते? घरगुती जे मल असते, मळ, याचं प्राथमिक शुद्धीकरण कोठे होत असते? तर गृह लाभशयात. ठीक आहे, गृह लाभशयात याचं प्राथमिक शुद्धीकरण होत असते. चला पुढचा प्रश्न बघा, सीवर प्रणालीचा मुख्य उद्देश काय? आपल्या शहरामध्ये किंवा आपल्या एरियामध्ये जे सीवर लाईन्स असतात ना, ज्यामधून जे सांडपाणी, शौचालयाचं पाणी जे जात असतं, त्या सीवर प्रणालीचा मुख्य उद्देश काय आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर काय मुख्य उद्देश आहे सीवर प्रणालीचा? तर याचं राईट आन्सर बघा, ऑप्शन नंबर बी बघा, मल आणि गाळ पाण्याचा सुरक्षित निरसरण. म्हणजे सुरक्षित पद्धतीने तुमच्या एरियातून किंवा तुमच्या शहरातून त्याला तिकडे एका एस टी पी प्लांटवर जिथे त्याच्यावर प्रक्रिया होते तिथे घेऊन जाणे, मग त्याच्यावर ते प्रक्रिया करणे आणि पुढे त्याला चांगल्या पाण्यात रूपांतरित करून नद्यांमध्ये सोडणे किंवा मग गार्डनिंग किंवा इतर कामासाठी ते वापरणे. ठीक आहे, समजलं? चला पुढचा प्रश्न बघा, कुठल्या पद्धतीने मलनिर्सरण केले जाते? मलनिर्सरण हे कुठल्या पद्धतीने केले जाते? तर याचं ऑप्शन नंबर ए बघा, प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय. प्राथमिक पद्धतीने, द्वितीय पद्धतीने आणि तृतीय पद्धतीने मलनिर्सरण, अशा तीन पद्धतीमधून ते पाणी जात असते. आणि जे ब्लॅक वॉटर असते ना, ते म्हणजे जे सुरुवातीला जे पाणी जे असते, म्हणजे सांडपाणी जे सुरुवातीला त्या प्लांटवर येतं ते पाणी, आणि जेव्हा पूर्ण प्रोसेस त्यावर ट्रीटमेंट झालेली पूर्ण जेव्हा ट्रीटमेंट होते, पहिली प्रोसेस, द्वितीय प्रोसेस, तृतीय प्रोसेस, त्यानंतरचं तुम्ही पाणी पाहाल ना, खूप फरक असतो. म्हणजेच तुम्ही पूर्ण पिण्यालायकचं पाणी असते, अशा प्रकारे ते पाणी शुद्ध केलं जात असतं. ठीक आहे. आम्ही स्वतः एस टी पी प्लांटवर हे सर्व गोष्टी पाहिल्या आहे. सिवेज ट्रीटमेंट प्लांटवर जाऊन आम्ही हे पूर्ण प्रोसेस बघितलेली आहे. सिवेज ट्रीटमेंट प्लांटचा मी पूर्ण व्हिडिओ एक पद्धतशीर तुम्हाला शिकवेल, ज्यामध्ये तुम्हाला सर्व काही समजून जाईल. चला पुढचा प्रश्न बघा. प्राथमिक शुद्धीकरणात काय केलं जातं? बघा कोणती किती प्रो पाणी जे शुद्धीकरण आहे, जे सिवेज वॉटर जे आहे, सांडपाणी जे आहे, त्याच्यावर शुद्धीकरणाचे किती प्रोसेस आहेत? तीन प्रोसेस आहे, प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय. मग प्राथमिक शुद्धीकरणात काय केलं जातं असा प्रश्न आलेला आहे, तुमच्या परीक्षेत सुद्धा येऊ शकतो. तर बघा प्राथमिक शुद्धीकरणामध्ये काय केलं जातं, तर ऑप्शन नंबर बी बघा, मोठे कण गाळले जातात. मोठे कण जे असतात ते गाळले जातात, म्हणजेच अशी एक मोठी जाळी लावल्या जाते आणि ते जेव्हा स्टार्टिंगला पूर्ण तुमच्या एरियामधून किंवा तुमच्या महानगरपालिकेमधून जे सीवरचे सगळे पाईपलाईन्स येतात, तर ते तिथे पाणी जेव्हा येतं तर त्याच्या ते पहिल्यांदा जेव्हा येतं त्या प्लांटमध्ये तेव्हा एक मोठी जाळी लावल्या जाते, त्याला प्राथमिक शुद्धीकरण म्हणतात आणि त्याच्यातून मोठे कण गाळले जात असतात. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघा. द्वितीय शुद्धीकरणासाठी मुख्यतः कोणती पद्धत वापरली जाते? सेकंडरी प्रोसेस जी असतात ना, त्यामध्ये कोणती पद्धत वापरल्या जाते? बघा अशा प्रकारचे प्रश्न तुमच्या परीक्षेत येईल बरं, त्यामुळे आधीच आपण तयार राहायचं. हे सर्व पी डी एफ, हे पूर्ण पी डी एफ तुम्हाला उपलब्ध आहे. यशस्वी बॅच ज्यांनी पण घेतली आहे आपल्या विद्यार्थ्यांनी, त्यांना हे पूर्ण पी डी एफ उपलब्ध आहे. याचं ते पी डी एफमधून तुम्ही दोन तीनदा जर हे रिवाईज केलं, व्यवस्थित वाचलं ना, तुमचा स्वच्छता निरीक्षकचा तांत्रिकचा जो भाग आहे ना, तो पूर्णपैकी पूर्ण मार्क तुम्हाला मिळू शकते. ठीक आहे. मी एकही टॉपिक सोडणार नाही आहे, सर्व याचे एम सी क्यू देण्याचे, म्हणजे पूर्ण टॉपिकचे एम सी क्यू देण्याचा पूर्ण प्रयत्न राहील तुमच्या एक्झामच्या आधी. ठीक आहे. भरपूर टॉपिक आतापर्यंत झालेले आहे, व्हिडिओ लेक्चरसुद्धा शिकवून झालेले आहे आणि एम सी क्यूसुद्धा मी देणार आहे सर्व जे सर्व. चला पुढचा प्रश्न बघा. हां, तर याचं आन्सर बघा, द्वितीय शुद्धीकरणासाठी मुख्यत्वे कोणती पद्धत वापरल्या जाते? तर याचं ऑप्शन नंबर बी बघा, ऑक्सिडेशन टँक. ऑक्सिडेशन टँक जिथे हवा दिली जाते पाण्यामध्ये. ठीक आहे, आणि जैविक प्रक्रिया आणि जैविक प्रक्रिया. चला पुढचा प्रश्न बघा, ट्रीटमेंट प्लांटमध्ये हवा का बरं दिली जाते? बघा ट्रीटमेंट प्लांटमध्ये हवा का बरं दिली जाते, तर ऑप्शन नंबर बी बघा याचा आन्सर, जैविक क्रियेसाठी ऑक्सिजन पुरवणे. जी जैविक क्रिया होत असते पाण्यावर, त्या जैविक क्रियेसाठी त्यामध्ये ऑक्सिजन पुरवणं हे त्यासाठी ट्रीटमेंट प्लांटमध्ये हवा दिली जात असते. समजलं? चला पुढचा प्रश्न बघा, ॲरोबिक प्रक्रिया म्हणजे काय? ॲरोबिक प्रक्रिया म्हणजे काय? तर ॲरोबिक प्रक्रिया म्हणजेच ऑप्शन नंबर बी बघा, ऑक्सिजन शिवाय क्रिया. ऑक्सिजन शिवाय जी क्रिया होत असते त्याला काय म्हणतात? ॲरोबिक प्रक्रिया असं म्हणतात. ठीक आहे.
सीवर पाईपची झुकाव किती असावा? सीवर जो पाईप असतो त्याचा झुकाव किती असावा असं विचारलेलं आहे. ऑप्शन नंबर बी बघा, one two one dash two percent one dash two percent असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. मलवाहिनी सिस्टीममधील ग्रॅव्हिटी फ्लो म्हणजे काय? मलवाहिनी सिस्टीममधला ग्रॅव्हिटी फ्लो म्हणजे काय? तर याचं सुद्धा ऑप्शन नंबर बी बघा, पाणी नैसर्गिक उतारणे उताराने वाहते. ठीक आहे, मल मलवाहिनी सिस्टीममधील ग्रॅव्हिटी फ्लो, ह्या ग्रॅव्हिटी फ्लोमध्ये ग्रॅव्हिटी फ्लोचा का बरं फायदा होतो ते सुद्धा मी पुढे एक्सप्लेन करून तुम्हाला शिकवेल, परंतु आता सध्यासाठी एम सी क्यू समजून घ्या की पाणी नैसर्गिक उतार उताराने वाहत असते. ठीक आहे, बाराव्या नंबरचा प्रश्न बघा, स्क्रीनिंग टँकचे मुख्य कार्य काय आहे? स्क्रीनिंग टँकचे मुख्य कार्य काय आहे? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी बघा, मोठे घाण काढणे. स्क्रीनिंग टँकमध्ये सर्वात स्टार्टिंगची प्रोसेस, प्राथमिक लेवलची प्रोसेस आहे. काय स्क्रीनिंग टँकचे मुख्य कार्य काय आहे? तर मोठे घाण काढणे, मोठे मोठे प्लास्टिक, मोठा कपडा किंवा जो सांडपाण्यामध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी ज्या वाहत येतात ते सर्वात आधी काढणे हे स्क्रीनिंग टँकचे काम आहे. ऑप्शन नंबर बी याचं राईट आन्सर आहे. थर्टीन नंबरचा प्रश्न बघा, ग्रीड चेंबरमध्ये काय काढले जाते? आता ही जी ग्रीड चेंबर असते ना, ग्रीड, ठीक आहे, ह्या ग्रीड चेंबरमध्ये काय काढले जात असते? तर ऑप्शन नंबर बी बघा, वाळू व दगड. वाळू आणि दगड त्या सांडपाण्यामधून वेगळं करण्यासाठी ग्रीड चेंबर तयार केला जातो, ग्रीड चेंबर. आणि ह्या ग्रीड चेंबरच्या सहाय्याने वाळू आणि दगड वेगळं केल्या जाते. ठीक आहे, लक्षात राहील प्रश्न. चला पुढचा प्रश्न बघा, सेटलिंग टँकमध्ये काय होते? सेटलिंग टँकमध्ये काय होते? सेटल, सेटल म्हणजे एकदम एका ठिकाणी खाली असं जमा होऊन जाणं. तर ऑप्शन नंबर एक जो आहे, गाळ जमतो. एखादी पाणी तुम्ही बघा, एका ग्लासमध्ये तुम्ही पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडं रेती टाका आणि त्याला असं घोळा, खूप वेळ घोळत राहतं, ते असं मिक्स होत राहील आणि काही वेळाने ती रेती खाली बसून जाईल. तर त्याच प्रकारे ह्या ज सर्व पाण्यामध्ये काय होत असतं की हे जे पाणी येतं, हे जे सिवेज वॉटर असतं किंवा सांडपाणी असतं, हे सांडपाणी जेव्हा येतं तेव्हा काही काळानंतर म्हणजे काही प्रोसेसनंतर सेटलिंग टँकमध्ये टाकल्या जातं. म्हणजे ते एक प्रोसेसचा भागच आहे. सेटलिंग टँकमध्ये का बरं टाकलं जातं की त्यामध्ये राहिलेली अशुद्धी काही दिवस तिथेच ठेवून ते सेटलिंग टँकमध्ये काय होत असतं की त्याच्या त्याच्यामधला जो काही मळ आहे किंवा रेती आहे किंवा कोणत्या पण गोष्टी आहे ते खाली बसून जातात आणि वरचं पाणी जे आहे ते शुद्ध होऊन जातं. तर सेटलिंग टँकची हे सुद्धा एक प्रोसेस असते. चला, त्याचं काय आन्सर आहे? गाळ जमतो, खाली गाळ जमत असतो.
आण्विक बायोलॉजिकल उपचारात कोण कोणाचा उपयोग होतो? आता हे जे बाय बायोलॉजिकल उपचार असतो, आण्विक जो बायोलॉजिकल उपचार असतो याचा कोणाचा उपयोग होतो? तर ऑप्शन नंबर बी बघा, सूक्ष्मजीव. बघा, सांडपाणी स्वच्छ करण्यासाठी सुद्धा सूक्ष्मजीवाचा वापर केला जातो, लक्षात ठेवा. तुम्हाला जर विचारलं की सांडपाणी जे आहे, सिवेज वॉटर आहे, याला शुद्धीकरणाच्या वेळेस जे आहे सूक्ष्मजीवाचा वापर केला जातो का, तुम्हाला सांगता आलं पाहिजे की हो, सूक्ष्मजीवाचा वापर केला जातो सेकंडरी प्रोसेसमध्ये.